नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विभागीय मेळावा पुरस्कार वितरण सोहळा. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याला घेराव घालणार बच्चू कडू. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी प्रहारचा एल्गार. छत्रपती संभाजीनगर, पुढारी वृत्तसेवा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणे, लाडक्या बहिणीचे मानधन 2100 रुपये आणि दिव्यांगांच्या मानधनात वाढ करू असे वचन महायुती सरकारने दिले. मात्र सत्ता मिळताच त्याचा विसरच पडला. त्यामुळे जून महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर येथील बंगल्याचा घेराव घालण्यात येईल, अशी घोषणा प्रहारचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी इथे केली. शहरातील संत एकनाथ रंगमंदिर येथे बुधवारी दिनांक 23 प्रहारचा विभागीय कार्यकर्ता मेळावा व संताजी धनाजी सन्मान पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी राज्य अभियान प्रमुख महेश बडे, विभागीय निरीक्षक घनश्याम पेडे, प्रहारचे शहराध्यक्ष कुणाल राऊत, सुधाकर शिंदे, दिव्यांग क्रांतीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी गाडे, शेतकरी संघटनेचे अनिल पालोटे यांच्यासह छत्रपती संभाजीनगर मंत्र्याच्या घरासमोर मशाल आंदोलन केले. आता 14 मे रोजी कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर आयोजित केले जातील. हे अभियान प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदारपणे राबवावे. त्यानंतरही सरकारने कोणतीही दखल घेतली नाही तर जून महिन्यामध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नागपूर येथील बंगल्याला घेराव घालण्यात येईल. त्यासाठी राज्यभरातून 1.5 ते 2 लाख शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव उपस्थित राहून सरकारला जाब विचारतील, असेही त्यांनी सांगितले. यावेळी बच्चू कडू यांच्या हस्ते पक्षात सक्रिय कार्यकर्त्यांना संताजी धनाजी सन्मान पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहराध्यक्ष कुणाल राऊत यांनी केले. आंदोलनाची राज्यभर जनजागृती. राज्यामध्ये आज शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांची परिस्थिती अत्यंत हलाखीचे आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांना थकीत मानधन लवकर द्यावे, कामठी तहसीलदारामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कामठी संजय गांधी दिव्यांग योजनेचे मागील डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च अशा 4 महिन्याचे मानधन दिव्यांगांना आतापर्यंत मिळालेले नाही. या मानधनातून त्यांना स्वतःसह कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी मोठी मदत होत असते. मात्र मागील 4 महिन्यांपासून थकीत मानधन न मिळाल्यामुळे त्यांना अनेक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. तेव्हा दिव्यांगांना त्यांचे थकीत मानधन लवकरात लवकर देण्यात यावे, अशी मागणी दिव्यांग फाउंडेशनद्वारा कामठी तहसीलद्वारामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी दिव्यांग फाउंडेशनचे अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य प्रदीप बाल्या सपाटे, सचिन बॉबी महेंद्र, उपाध्यक्ष अजय ठाकूर, कोषाध्यक्ष अमोल नागपुरे राऊत, राजू राऊत, रेजिना लकडा, रवी कुकडे, अमित ठाकरे आदीसह दिव्यांग लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.